मेहकर अध्यापक कॉलेजचे विद्यार्थी सहलीवरून परतीच्या प्रवासाला ते निघालेले आहेत. जाणून घेऊया त्यांनी काय धमाल केली, काय मजा केली.
सोने मिया, ओ सोने मिया, दिल तुझको दिया, प्यार तुझसे किया, ओ सोने मिया, ओ सोने मिया, दिल तुझको दिया, प्यार तुझसे किया, रातों को आए ना चैना, जीते जी कैसे ये रहना, रातों को आए ना चैना, जीते जी कैसे ये रहना, क्या किया मैंने, क्या किया मैंने, क्या किया, ओ सोने मिया, ओ सोने मिया, दिल तुझको दिया, प्यार तुझसे किया, ला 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 ला। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ पर क्या हो किसने जाना, वो जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ पर क्या हो किसने जाना. औरंगाबाद हे शहर पाहायला मिळालं, खूप छान वाटलं, खूप मोठं आहे आणि खूप आनंद लुटला आम्ही.
सहलीमध्ये तुझी एखादी मैत्रीण असेल, मैत्रिणीसोबत आनंद लुटताना तुला कसं काय वाटलं?
आम्ही महाबळेश्वरला गेल्याच्या नंतर तिथं त्या लवर पॉईंटवर 3 आवाज येतात, त्यावेळेस मी तिचं नाव घेतलं होतं, त्यावेळेस मला खूप आनंद वाटला.
3 वेळेस त्याचा प्रतिध्वनी ऐकला जातो.
हां, मी तिचं नाव घेतलं आणि 3 वेळा तो आवाज मला परत. आता घेऊ का एकदा डबल? सपना, अंजली, दोघी जणी आहेत.
खूप मजा आली महाबळेश्वर वगैरे पाहताना. खूपच आपल्या घरापासून, कॉलेजपासून आपण बाहेर निघून एक वेगळ्याच दुनियेमध्ये जातो. भरपूर शिकायला मिळते, भरपूर एन्जॉय करायला मिळतो. खरंच म्हणजे कॉलेज लाईफ म्हणजे काय असते हे खरंच सहलीच्या माध्यमातून कळते.
पाणी टंचाईवर नेता भाषण देत होता आणि भाषण देता देता घोटघोट पाणी पित होता. यामुळं खरं म्हणजे हरित क्रांती होणारच नाही. एरोप्लेन में बैठते, हरा गॉगल लगाते और नीचे देखते, बोलते हो गई हरित क्रांती. पण अशात कसं होईल? खरा निसर्ग हरित क्रांती करू जाणे. महाबळेश्वरला गेल्यानंतर आम्हाला कळालं की निसर्ग म्हणजे काय आणि निसर्गाचे मानवावर किती मोठे उपकार आहेत. खरोखरच मनोरंजन तर झालं, परंतु निसर्ग शोभा पाहता पाहता खूप मजा आली आणि मुलांनी देखील आम्हाला भरभरून साथ दिली. खरं म्हणजे विद्यार्थीच खूप चांगले आहेत D.Ed B.Edचे आणि त्यांची भरपूर चांगली साथ मिळालेली आहे. त्यामुळे ही सहल अगदी यशस्वी झाली असं मी म्हणेन.
अध्यापक महाविद्यालयाचे विद्यार्थी उद्याचे शिक्षक खरंच आपल्या पेशाशीही गंभीर आहेत. त्यांनी सहलीमध्ये मजा तर केलीच, सपना असेल किंवा अंजली असेल, यांच्यासोबत तर मजा केली, परंतु उद्याचं शिक्षक म्हणून त्यांना त्यांच्या जबाबदारीचाही जाण आहे. आता त्यांच्या पुढच्या प्रवासासाठी त्यांना लोकपत्रतर्फे लक्ष लक्ष शुभेच्छा. आप्पासाहेब शेळके, कॅमेरामॅन नागराव कराडसह लोकपत्र लाईव्ह, औरंगाबाद.